रडत आहे. आई आतमध्ये पाणी आणायला गेली. तेवढ्यात कन्हैयाचं रडणं मात्र आईच्या कानी पडलं आणि हिने काय तर आई यायच्या आधीच पुतनेने कन्हैयाला मात्र जवळ घेतलं, आपल्या स्तनाला लावलं आणि स्तनाला लावून मात्र तिला वाटलं या बाळाला मी दूध पाजेल, येऊ द्या ना दूध पाजेल. आणि दूध पाजता पाजता मात्र काय तर या बाळाला मात्र स्तनाला लावून आलेलं, दुधाला लावून आलेलं विष सुद्धा पाजेल.
आणा म्हणा, आणा म्हणा.
पण हा बाळ काही साधारण नव्हता. पुतणेचं दूध जर कन्हैया प्यायला प्यायला लागले, पण दूध पिता पिता मात्र काय तर कन्हैया पुतणे पुतना मात्र कृष्णाला घेऊन दूध पाजायला लागली. असं म्हणा, दूध पाजायला लागले, दूध प्यायला लागले कन्हैया. आणि दूध पिता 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 मात्र काय तर विषही प्राशन करायला लागलेले आहे. आणि विष प्राशन करता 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 आता पुतणेचे मात्र पंच प्राण कन्हैया सोडा शोषायला लागले. आणि पुतना मात्र जोर जोराने ओरडायला लागली.
सोडी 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 कृष्ण दादा, सोडी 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 कृष्ण दादा, सोडी कृष्ण दादा, सोडी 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 कृष्ण दादा, सोडी कृष्ण दादा, सोडी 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 कृष्ण दादा, सोडी कृष्ण दादा, सोडी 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 कृष्ण दादा, सोडी कृष्ण दादा.
असा आकांत करे धावा. बालकृष्ण भगवान की जय. आणि पुतना तर मात्र जागीच प्राण झालेली आहे. भगवंताने तिचे पंचप्राण शोषून घेतलेले आहे. आणि श्री एवढीशे छोटेसे श्री कृष्ण कन्हैया लाल मात्र या पुतनेच्या अंगावरती खेळू लागले. सगळ्या गोकुळवासियांना वाटलं कुठं गेले, कोणी नेलं पुतना, कोण होती कोण होती, शोधत शोधत सगळे निघाले. आणि मग काय तर शोधत शोधत निघतात सगळ्यांना कळालं की या पुतनेने मात्र पुतना बघितली तर एवढं मोठं ढालगच्च असं विराट स्वरूप पुतनेचं पाहिलं आणि सगळे मात्र धावत येऊन कन्हैयाला उचलून धरलं. एवढ्या मोठ्या संकटातून मात्र माझा कृष्ण वाचलाच. कोणाची दृष्ट लागली असेल, एवढं मोठं संकट येऊन पडलं. आणि म्हणून मात्र या पुतणीच्या अंगावरती कृष्ण कन्हैयालाल खेळत होते. लगेच सगळ्या गोपिका धावत आल्या, यशोदा आली आणि मग काय कन्हैयाला मात्र या पुतणीच्या अंगावरून उचललं आणि पुतणीच्या अंगावर येऊन कन्हैयाला जसं उचललं, नाना परी मात्र कन्हैयाची दृष्ट काढायला लागले. कन्हैयाची दृष्ट काढायला लागले. एवढ्या मोठ्या संकटातून वाचले माझं बाळ, एवढ्या मोठ्या संकटातून वाचले. यशोदेलाच नाही तर सगळ्या गोपिकांना वाटायला लागलं. आणि म्हणून सगळ्या गोपिका दृष्ट काढायला लागल्या आणि म्हणतायत, अगदी पांडुरंगाची देखील दृष्ट काढतात ना, पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या.
कवनाची लागली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कवनाची लागली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कवनाची
झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया, कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया.
तुला पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया,
तुला माझ्या पंढरी, तुला माझ्या पंढरी.
कवनाचे लागले दृष्ट तुला माझ्या पंढरी.
लावा लाईट, मागच्यांना दिसणार नाही. मातृभाव, वात्सल्य भाव तिच्या अंतःकरणात जागा झाला असा. आणि परिणाम भगवंताने लगेच तिला म्हटलं, तथास्तु, या जन्मात नाही, या अवतारात नाही, पण पुढे मात्र मी तुझी इच्छा पूर्ण केल्या वाचून राहणार नाही. पण तेवढ्यात जसं बलिराजाचं सर्वस्व घेऊन घेतलं की नाही, काल बघितलं आपण, तीन पावले जमीन मागितली, सर्वस्व बलिराजाचं घेतलं. आणि मग तिच्या मनात विचार आला, असा मुलगा असता तर मी जिवंत कशाला ठेवला असता, त्याला विषप्राशन करूनच मारलं असतं. शत्रुभाव, वात्सल्य भाव आणि शत्रुत्व भाव दोन्ही जागे झाले. दोन्ही देव म्हणाले तुझी इच्छा करतो पुढे अवतारात पूर्ण. आणि म्हणून भगवंतांनी दोन्हीही तिच्या इच्छा मात्र पुढल्या अवतारात पूर्ण केल्या. आणि त्यानंतर पुतणेचा अंतिम संस्कार तर झाला. आणि इकडे मात्र कन्हैया पुन्हा सुंदर अशा लीला करत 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 आहे. आता मात्र कन्हैया एकशे आठ दिवसाचे झाले आणि पुतणेला मारलं म्हणून पुतणेचा भाऊ शकटासुराला कन्हैयाला मारायचा आणि आपल्या बहिणीला ज्याने मारलं त्याचा आपण बदला घ्यायचा म्हणून आले. पण काही साधारण बाळ होतं का बदला घ्यायला? या बाळाने मात्र काय तर विराट असं स्वरूप असलेल्या या षटकासुराला देखील ठार केलं. पुढे वृत्रासुर आले, वादळ गराड म्हणता की नाही, भोवरा वाऱ्याचा, या वाऱ्याच्या भोवऱ्याचं स्वरूप धारण करून आले. आणि भगवंतांनी मात्र काय तर आपलं वजन एवढं वाढवलं, एवढं वाढवलं, एवढं वाढवलं असं वर्णन आहे की त्या पुत्रासुराला देखील वजन सोसलं नाही. मग स्वतःच मात्र एवढं वजन त्याच्यापेक्षा डबल चौबल दहा पट त्याच्या वरती बसल्यासारखं झालं आणि जागी सगत प्राण झाले. आणि हळूहळू कन्हैया मोठे होत आहे. इकडे मात्र गर्गाचार्यांनी नामकरण संस्कार केले. सुंदर असं सर्वांना आकर्षित करणार रूप पाहून नाव ठेवलं कृष्ण.